आम्ही धाकधूक धाकधूक आमची सगळे नाव कृष्णाबाई, आबाबाई, पेरूबाई, फुलबाई, काय गावात जेवढे देव असते ना सगळ्या देवांचे नाव बाबा मला पास होतं, कारण वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर उभं राहायचा. नापास म्हणल्यानंतर कसा मार खावा लागल चांग-, चांगलीच कल्पना होती. त्याच्यामुळे सगळ्या देवांची नावं घ्यायला लागायची आणि नंतर मग गुरुजी येणार, चला मग ते पास नापास सांगायचे. असं पास नापास पहिलं असायचं. माझ्या कवितेचं नाव आहे पास नापास. तो सोमवारचा दिवस होता, तो सोमवारचा दिवस होता. मी अजून हातरुणातच होतो. बाप ओरडला, अरे बाळ्या तुझा आज पास नापास आहे नव. बाप ओरडला, अरे बाळ्या तुझा आज पास नापास आहे नव. पास नापासचं नाव ऐकताच माझ्या उरात धडकी धडकी भरली आणि मनातल्या मनात नशिबाला शिवी हसाडली. उरात धडकी भरली, मनातल्या मनात नशिबाला शिवी हसाडली. लाल रेग मिळेल असं वाटत होतं, रिझल्ट घ्यायला मन काही धजत नव्हतं. लाल रेग मिळेल असं वाटत होतं आणि रिझल्ट घ्यायला मन काही धजत नव्हतं. हे या करून हाफिसात घुसलो, हे या करून हाफिसात घुसलो आणि रिझल्ट बघून मनातले मनात हसलो. बोर्डवाले बी गंमतच करतात, समजा इशात पस्तीस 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 मार्क देतात. बोर्डवाले बी गंमतच करतात, समजा इशात पस्तीस पस्तीस मार्क देतात. पास झालो होतो, पास झालो होतो. आता आयटीत राहणार, कॉलेजात जायचं सपन पुरं होणार. तो कॉलेजचा पहिला दिवस, आताच मला कसं तरी वाटतंय. तो कॉलेजचा पहिला दिवस, तो कॉलेजचा पहिला दिवस, कुणीतरी भेटावं म्हणून मनातल्या मनात केला नवस. तो कॉलेजचा पहिला दिवस, कुणीतरी भेटावं म्हणून पान मनातल्या मनात केला नवस. नवसाला देव पावत्यात तसंच झालं, माझ्या मोर कुणीतरी आलं. नवसाला देव पावत्यात तसंच झालं, माझ्या मोर कुणीतरी आलं. गोरी गोरी पान, सशेवानी कान, कमरेत लहान जणू रत्नाची खान. गोरी गोरी पान, कमरेत लहान जणू रत्नाची खान. मी बी झाक दिसत होतो. मोठ्या भावाची बट्टीतनं काढलेली पॅन्ट इनशर्ट केल्यावर साहेबागत दिसत होतो. मी एक पाऊल पुढं टाकताच तिनं दोन पावलं पुढं टाकली. मी एक पाऊल पुढं टाकताच तिनं दोन पावलं पुढं टाकली. माझ्या हातातली गुलाबी फुलं आपोआप वाकली. उजव्या पायाच्या अंगठ्यानं ती जमीन टोकरायला लागली. उजव्या पायाच्या अंगठ्यानं ती जमीन टोकरायला लागली. मी म्हणलं तुम्हाला कुठंतरी बघितलं होतं. ती म्हणली आता इथंच. मी तिचा हात माझ्या हातात घेतला, मी तिचा हात माझ्या हातात घेतला आणि त्या दिवशी आवाज झाला. मी तिचा हात माझ्या हातात घेतला आणि त्या दिवशी आवाज झाला, डोळ उघडून बघतो तो बाप माझ्या मर उभा होता. डोळ उघडून बघतोय तो बाप माझ्या मर उभा होता आणि म्हणत होता, अरे बाळे किती झोपते, अरे उठ, आज तुझं पास नापास आहे ना हो, उठ, आज तुझं पास नापास आहे ना हो, उठ, आज तुझं पास नापास.